मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट हे जवळपास फ्लॅट क्लोजिंग आपल्याला म्हणता येईल. सेन्सेक्स फक्त 27 अंकांना मायनस आहे. निफ्टी 50 हा 8 अंकांना मायनस आहे, तर निफ्टी बँक 81 अंकांना प्लस आहे. निफ्टी मिड कॅप 100 हा 227 अंकांना प्लस झालेला आपण बघू शकतो. साप्ताहिक एक्सपायरी दिवशीच्या बाजारात सेन्सेक्स निफ्टीचे फ्लॅट क्लोजिंग. आज अस्थिर व्यापारादरम्यान 11 जुलै रोजी सेन्सेक्स आणि निफ्टी किंचित घसरणीसह लाल रंगात बंद झाले. लहान आणि मध्यम समभागात मात्र तेजी दिसून आली, म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये थोडीशी तेजी पाहायला मिळते. त्यामुळे गुंतवणूकदारांनी आज शेअर बाजारातून सुमारे 1.27 लाख कोटी रुपये कमावले. BSE mid cap आणि स्मॉल कॅप निर्देशांक अनुक्रमे 0.34 तर 0.57 टक्क्याच्या वाढीसह बंद झालेला आपण बघू शकतो. स्टॉक खरेदी आणि विक्री करून पैसे कमावले जात नाहीत, तर ते शक्य तितक्या लांब धरून ठेवतात. म्हणजेच काय की बाजारातून पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला दीर्घकाळ चांगल्या शेअरमध्ये टिकून राहावं लागेल, तर ते शेअर आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात. आज जरी ते शेअर चालत नसतील तर जितक्या दिवस ते चालणार नाहीत तितक्या दिवस त्याच्यात हळूहळू दर महिन्याला गुंतवणूक करत गेलं तर पैसा आपला नंतर चांगला बनू शकतो. तथापि काही वेळा एखाद्याचा पैसा अनेक पटीने पटकन वाढू शकतो. हेही पाहिलं असाल आपण की आपण बऱ्याच दिवस होल्ड केलेला आहे शेअर आणि आपण चालत नाही म्हणून विकून टाकतो आणि तिथून तो शेअर मग 5-10 पट होतो. तर असं न करता त्या शेअरमध्ये आपण टिकून राहिलं, त्या शेअरचे जर सेल्स प्रॉफिट वाढत असतील तर त्या शेअरमध्ये टिकून राहा, तळ ठोकून बसा, निश्चितच आपला पैसा वाढणार आहे. हे स्टॉक आणि IPOमध्ये होऊ शकते, कारण स्टॉक किंवा IPOमध्ये गुंतवणूक करणे हे एखाद्या व्यवसायात गुंतवणूक करण्यासारखे आहे. शेअर बाजारात आपण जे आलो ते आपल्याला इथून करोडपती व्हायचं आहे म्हणून आलेलो आहोत आणि निश्चितच शेअर बाजार आपल्याला ते सहज करू शकते. फक्त गरज आहे टिकून राहण्याची चांगल्या कंपनीमध्ये. पुढं बघू. आज एक IPO open झालेला आहे, सहज सोलार. ज्यांना सोलारमध्ये गुंतवणूक करायची आणि तेवढे पैसे असतील तर हा IPO भरू शकतात. आज तो ओपन झाला आहे 15 तारखेला, तो क्लोज होणार आहे सोमवारी आणि अलॉटमेंट जी होईल ती 16 तारखेला होऊ शकते, म्हणजे मंगळवारी. ह्या IPOचा लॉटमध्ये आहे, एक लॉट आहे 800 शेअरचा, 1,44,000 रुपये आपल्याला IPO भरायला लागतील. आणि IPOचा सध्याचा GMP जर पाहिला तर तो 91% आहे, म्हणजे GMP चांगला आहे, पैसे डबल होऊ शकतात. अजून 2-3 दिवसानंतर कदाचित GMP वाढू शकतो. 180 रुपये ही IPOची प्राईज आहे आणि 164 रुपये सध्याचा GMP आपल्याला इथं पाहायला मिळते, म्हणजे तो 91% होतो. शेअर जर ह्याच ह्याला लिस्ट झाला तर तो 344 रुपयाला लिस्ट होऊ शकतो असं यांचं म्हणणं आहे. कदाचित GMP अजून वाढू शकतो. सोमवारपर्यंत बघा, जर तुम्हाला वाटलं हा IPO भरायचा तर भरू शकता, कारण 2-4 दिवसामध्ये पैसे डबल होऊ शकतात.
इथं आज मी हा एका अकाउंटहून IPO भरलेला आहे, पुन्हा सोमवारी भरणार आहे दुसऱ्या 2-3 अकाउंटवरून. आज सहज म्हणून एक अकाउंट हा मी IPO भरलेला आहे. गौरव अमृतकर यांचा एक प्रश्न आहे, कीर्ती न्यूट्रियंटवर व्हिडिओ बनवा आणि ह्या शेअर यांचे कीर्तीचे त्यांनी 100 क्वांटिटी घेतलेली आहे 113ला आणि ते विचारतात की लाँग टर्मसाठी ही कंपनी चांगली आहे की नाही. तर कीर्ती न्यूट्रियंट काय म्हणते बघू आपण. ही कंपनी 120वर ट्रेड करत आहे, आज जवळपास 1.75% वाढलेली आहे. आणि ह्या कंपनीचं मार्केट ही आहे कुकिंग ऑइल जे आहे ते ही मॅन्युफॅक्चर आणि सेल करते. मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त 600 करोडचा आहे, म्हणजे छोटी कंपनी आपण पाहू शकतो. स्टॉकचा P 13चा आहे, ROC 34.3, ROE 29.3, हे दोन्ही चांगले आहेत आणि PE पण चांगला आहे, कमीमध्ये आहे. फेस व्हॅल्यू 1ची आहे, प्रॉफिट ग्रोथ 118ची पाहायला मिळते, 66ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर पीच्या एकदम मीडियम पीच्या एकदम जवळ कंपनी ट्रेड करत आहे, थोडीशी वर आहे. आणि EPS जर पाहिले तर इथून इथपर्यंत EPS वाढलेले आहे. कंपनी अंडर व्हॅल्यूड मिळत आहे, म्हणजे सध्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायला काही हरकत नाही. इथं जर बघू शकता तर 2020च्या एप्रिलमध्ये जवळपास इथं मीडियम पीच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत होती. इथून कंपनी किती पुढं गेली ते आपण पुढं बघूया. आणि ह्या कंपनीचं जर पाहिलं तर कर्ज जे पाहिलं तर यांनी कमी करून आता जवळपास कंपनी कर्जमुक्त झालेली आपल्याला पाहायला मिळते. इथं बघा, ह्या क्षेत्रामधले ज्या कंपन्या आहेत, मॅरिको असेल, पतंजली फूड असेल, तर ह्यांचे जे पी आहेत 56, 77, 274, 18, 18, 15 आणि फक्त क्रितीचा 13 असलेला आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे वरच्या सगळ्या कंपनीपेक्षा ह्या कंपनीचा पी कमी आहे, ही एक चांगली गोष्ट आहे, कारण कंपनी इथून वाढू शकते. आणि तेही पाहिलं आपण की मीडियम पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. सेल्स आणि प्रॉफिट बघू शकतो. सेल्स जर पाहिले तर मार्च 2013पासून 466 आहे ते 684 झालेत, म्हणजे जवळपास 11 वर्षामध्ये सेल अजूनही दुप्पट झाले नाही, म्हणजे सेल्स वाढले नाही. प्रॉफिट बघू काय म्हणतंय तर प्रॉफिट जर पाहिलं तर 1 करोडचं प्रॉफिट 45 करोड झाले, म्हणजे प्रॉफिट 45 पट झालं, पण सेल्स हे अजूनही दुप्पट झाले नाही, तर त्याचा घोळ इथं आहे. OPM जर पाहिलं तर OPM 2% आहे, ते 9%वर आलं आहे. मागच्या वर्षी 4% होता, म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन यांनी वाढवलं आहे आणि हे 9% केलं आहे म्हणून ते प्रॉफिट इथं वाढत असलेलं आपल्याला पाहायला मिळते. पण ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन सतत किती वाढवणार, त्याला मर्यादा आहेत, सेल्स वाढवावेच लागतील. इथं जर पाहिलं तर सेल्स कमी आहेत, वर आपण ते पाहिलंच, प्रॉफिट वाढलेला आहे म्हणून गुंतवणूकदाराला पैसेही इथं बरे बनवून दिलेले आहेत. 10 वर्षात 40%, 5 वर्षात 42, 3 वर्षात 41 आणि चालू वर्षामध्ये हा शेअर जास्त चालला आहे 101%. पण ह्या कंपनीला सेल्स हे वाढवावेच लागतील. रिझर्व जर पाहिलं 171 करोडचं आहे. कर्ज जर पाहिलं तर 12 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. आणि इथं बघा, रेव्हेन्यू वाढलेले नाहीत, हे रेव्हेन्यू आहेत. 4 टक्क्याची घसरण आहे, म्हणजे सेल्स कमी झालेत आणि इन्कम जे वाढले ते 55 टक्क्यांना वाढले. का वाढले? कारण नेट प्रॉफिट मार्जिन हे 63 टक्क्यांना वाढलेलं आपण इथं बघू शकतो. तर नेट प्रॉफिट मार्जिन जे आहे ते आपण किती वाढवणार आणि किती वर्ष वाढवणार? तर आपल्याला सेल्स वाढवणं फार गरजेचं आहे. ही कंपनी जर पुढं सेल्स वाढवत असली तरच ही दीर्घकाळासाठी चांगली आहे, अन्यथा शॉर्ट टर्ममध्ये ह्या कंपनीमध्ये तुम्ही राहू शकता. चार्ट जर बघितला तर चार्ट बघा, जवळपास ऑल टाईम हायच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. आणि इथं बघा, एप्रिल 2020ला, इथं तारीख बघा, कंपनी त्यावेळेस मीडियन पीच्या मागं तुम्हाला दाखवलं की मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत होती. त्यावेळेस 13 रुपयावर शेअर होता, तो आता 120 झाला आहे, म्हणजे जवळपास 10 पट होत आला शेअर. मीडियन पीच्या खाली असलेली कंपनी खरेदी केली आणि त्या कंपनीनं एक पुन्हा एक लक्षात ठेवा, मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करते, पण येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये कंपनी जर प्रॉफिट जनरेट करत नसेल आणि लॉस करत असेल तर ती कंपनी 5-10 पट होणार नाही. ती कंपनी जर मीडियन पीच्या खाली ट्रेड करते आणि येणाऱ्या काही वर्षातही प्रॉफिट कंटिन्यू तिचे वाढत राहतील तरच ती कंपनी येणाऱ्या काही वर्षामध्ये आपले पैसे 10-15 पट करू शकते. म्हणून मीडियन पीच्या खाली खरेदी करणं ही कधीही सेफ आहे. आपला पैसा हा सुरक्षित राहू शकतो जर कंपनी पुढे प्रॉफिट जनरेट करत असेल तर. तर हे लक्षात ठेवा. तर ही कंपनी दीर्घकाळासाठी जर पाहिलं तर आत्ताच नाही सांगू शकत, कारण हिचे सेल्स वाढणं गरजेचं आहे. पुढं बघू, हॅपीएस्ट माइंड आपण बघणार आहोत, कारण ही अजूनही गुंतवणुकीची संधी देत आहे. 813वर ही ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप 12,000 करोडचं आहे, म्हणजे स्मॉल कॅप आहे. स्टॉकचा पी 52चा, ROC 21.6, ROE 20.6, 2चा फेस व्हॅल्यू आहे, 1.17ची प्रॉफिट ग्रोथ आहे, म्हणजे प्रॉफिट कमी आहे. प्रमोटर होल्डिंग 50.2ची आपण बघू शकतो. इथं बघा, मीडियन पी 57चा आहे इथं बघा आणि मीडियन पीच्या थोडंसं खाली कंपनी इथं ट्रेड करत आहे. आणि प्रॉफिट जे कमी झालं तर इथं बघू शकता, ह्या क्वार्टरला जे प्रॉफिट होतं त्याच्यापेक्षा थोडंसं इथं प्रॉफिट कमी झालेलं आहे. परंतु इथून जर पाहिलं तर प्रॉफिट हे आपण वाढलेलं बघू शकतो. इथूनही कंटिन्यू प्रॉफिट जर कंपनी जनरेट करत असेल तर आपला पैसा ही कंपनी बनवू शकते. सेल्स बघा, हिचे सेल्स जर पाहिले तर मार्च 2019पासून आपण क्रितीचे जे सेल्स पाहिले ते 2013पासून जे होते ते डबलसुद्धा झाले नव्हते 11 वर्षात. पण हिचे बघा, 590 करोडचे सेल्स आहेत ते 1625 करोडचे झालेले आहेत. म्हणजे 5 वर्षामध्ये ह्या कंपनीनं, 5-6 वर्षामध्ये या कंपनीनं सेल्स जवळपास तिप्पट करत आलेली आहे.
आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 14 करोडचं नेट प्रॉफिट 248 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. अशी ज्याचे सेल्स आणि प्रॉफिट जास्त वाढत आहे ही कंपनी जर उपलब्ध असेल तर आपण त्या स्लो कंपनीमध्ये जाण्याची काहीही आवश्यकता नाही, कारण आपल्याकडे पैसे जास्त नाहीत. अशा ग्रोथ असलेल्या कंपनीत पैसा लावला, आज ना उद्या ह्या कंपन्या आपल्या पैसा बनवू शकतात. ती स्लो ग्रोथवाली कंपनी असेल तर मग ती पैसा आपला तेवढा बनवणार नाही जी की फास्ट ग्रोथवाली कंपनी आपला पैसा बनवील. इथं बघा डबल डिजिट आहे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ, इथंही आपल्याला पैसा बनणार आहे. आणि संधी अशी आहे की 3 वर्षात -12% आणि चालू वर्षामध्ये -18% कंपनी आहे. म्हणून आपण ह्या कंपनीत केलेली गुंतवणूक ही जास्त फायदेशीर ठरू शकते, कारण ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट चांगले वाढलेले आहेत. रिझर्व बघा, 1450 करोडचं कर्ज, फक्त 512 करोडचं कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. डिस्काउंट 45.85, म्हणजे जवळपास 46% वरून आपल्याला डिस्काउंट ही कंपनी देत आहे. चार्ट जर बघितला तर ब्रेकआउट इथं होणार होता पण झाला नाही. पुन्हा कंपनी ह्या चॅनलमध्ये आलेली आहे, सध्या 812वर ट्रेड करत आहे. 800चा एक सपोर्ट ती घेऊ शकते, तिथून खाली आली तर 775पर्यंत ही कंपनी येऊ शकते. तर हे तुम्ही ध्यानात ठेवा, त्याप्रमाणे गुंतवणूक करू शकता. पुढचा एक प्रश्न आहे अमरदीप उघडे सरांचा. हे दोन्ही प्रश्न त्यांचेच आहेत. थोडंसं इंग्लिश समजायला अवघड जात आहे. हे लोटक्या लिहिलं आहे, पण लॉटच्या कंपनी कशा ओळखायच्या असा त्यांचा प्रश्न आहे. आणि इथं लिहिलं आहे की पोर्टफोलिओचा CAGR हा कसा तयार होतो, म्हणजे कसा मिळतो, सगळ्या कंपनी मिळून मिळतो का कसा मिळतो हे त्यांना विचारायचे. त्याच्या दोन्ही प्रश्नाची उत्तरे देऊ. लॉटची कंपनी, तुम्ही कोण्याही कंपनीत गेले आणि बाईंगला जर गेले, बायमध्ये जर गेले तुम्ही, तर तुम्हाला इथं क्वांटिटी टाकावं लागते आणि इथं प्राईस टाकावं लागते. इथं लिहून आलं आहे लॉटचा, इथं क्वांटिटी टाकण्याच्या आधीच त्यांनीच क्वांटिटी टाकलेली असते एका लॉटची. इथं बघू शकता तुम्ही. तर त्या तिथं ओळखू येते की ही कंपनी लॉटची आहे. इथं 400 असेल किंवा 600 असेल, 1000 असेल, 500 असेल, जेवढ्याचा लॉट असेल तेवढी इथं ती क्वांटिटी पहिलीच टाकून आलेली असते आणि इथं लिहिलेलं असतंय की कंपनी एक लॉट 400 रुपये 400 क्वांटिटीचा आहे. तर यावरून तुम्ही ती कंपनी लॉटची आहे की नाही हे ओळखू शकता. आणि त्याच्यानंतर जो CAGR आहे आपल्या पोर्टफोलिओवर, जर CAGR जो मिळतो तो आपण कंपनी जी खरेदी करत आहोत ती कमीत कमी 25%, 26%च्या आसपास, 26%च्या आसपास CAGR असलेल्याच कंपन्या खरेदी करतो. मग काहीच्या 30 असतील, काहीच्या 40 असतील, काहीच्या 50 असतील, काहीचे 60 असतील CAGR. वेगवेगळ्या CAGRच्या ह्या कंपन्या आपण खरेदी करतो. पण हे सगळ्याचं जर ॲव्हरेज काढलं तर कमीत कमी 26चा CAGR तर आपल्याला मिळायलाच पाहिजे, जो आपण एकदम लोचा धरलेला आहे. 26च्या खाली कोणतीही कंपनी आपण खरेदी केलेली नाही. 30 असेल, 35 असेल, 50 असेल, जे असेल ते, पण 26%चा CAGR हा कमीत कमी जर मिळाला तर आपले पैसे 10 वर्षात 10 पट होतात.
म्हणून तो पोर्टफोलिओचा CAGR आपण तो धरत असतो की कमीत कमी 26 टक्क्याचा CAGR आपल्याला मिळायलाच पाहिजे, कारण आपण कंपन्या त्याच्यापेक्षा जास्त CAGRवाल्याला खरेदी केलेल्या आहेत. असा पोर्टफोलिओचा CAGR हा काढला जातो. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करा आणि त्याच्यावर निर्णय घ्या खरेदी विक्रीचा. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.